कर्नाटकमधल्या सरकारची आता आडेरावी दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे कारण राज्य सरकारनं विशेषतः महाराष्ट्रानं महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्न चर्चेतनं सोडवावा यासाठी मागच्या सरकारमध्ये माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना समन्वय मंत्र्यांची नेमणूक केली होती त्या समन्वय मंत्र्यांमध्ये मी देखील होतो मी अधिकृत दौरा करून जेव्हा बेळगावला जायचा निर्णय घेतला मी दौरा दिला तेव्हा तिने आदेश काढून आम्हाला मनाई केली तिथे यायला म्हणजे एक आरेरावीपणा दांडगावापणा हा कर्नाटक सरकारचा अनेक दिवसांपासून सुरू आहे तिथले जे मराठी भाषिक आहेत साडेआठशे गावातल्या त्या मराठी भाषिकांचं म्हणणं आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे त्यामुळं कर्नाटक आरेरावीपणा करत आहे यापूर्वी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी कर्नाटकचे तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यांची एकत्र एक बैठक घेतली होती आणि समन्वयातनं तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता त्याचबरोबर कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा विषय हा न्यायप्रविष्ट सुद्धा आहे मी मागास आपल्याला म्हटलं तसं कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा समन्वयक मंत्री मी होतो आम्ही त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये जी केस प्रलंबित आहे त्या केसचा खूप पाठपुरावा केलेला आहे आणि काल देखील मान्य एकनाथजी साहेबांना मान्य फडणवीस साहेबांना महाराष्ट्र एकीकरण समितीचं मध्यवर्ती शिष्टमंडळ भेटलेलं आहे आणि त्या शिष्टमंडळाला मान्य साहेबांनी मान्य फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की न्यायप्रविष्ट जी सुप्रीम कोर्टमधली केस आहे त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू आणि त्या बाबतीत मराठी भाषिकांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभा आहे साखर कारखानदारासाठी पवारांनी ते पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे आधी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळालेला होता कारखानदार अडचणी असं पवारांचं म्हणजे या बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जेव्हा माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटायला गेलेले होते त्यावेळी महिन्या दोन महिन्यापूर्वीच निवडणूक झाल्या झाल्या राज्य सरकारच्या वतीनं एक प्रेझेंटेशन आपण केंद्रीय सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शहा साहेबांकडे दिलेलं आहे की एमएसपी ही वाढली पाहिजे त्याशिवाय आपल्याला एफआरपी किंमत ही उसाला देता येणं शक्य होणार नाही याबाबतीतला प्रस्ताव देखील सादर करण्याचे आदेश त्याचवेळी मान्य अमित शहा साहेबांनी दिलेले आहेत मान्य फडणवीस साहेब मान्य साहेब माननीय दादा हे तिघही माननीय अमित शहा साहेबांच्याकडे याच्यासाठी फॉलोअप करतायत आणि आवश्यकता वाटली तर अधिवेशन संपल्यानंतर या प्रश्नासाठी सरकारच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा माननीय अमित शहा साहेबांकडे त्याचा प्रयत्न करू संघाच्या कार्यालयामध्ये जितेंद्र शक्यालयामध्ये थेट नरेंद्र मोदी यांना मंत्रिमंडळात आले वगळा प्रकरण काय संदर्भ याच्या बाबतीत एकशे एकशे एकच्या अन्वया एकशे एक नियमाच्या अन्वये आता विधानसभेमध्ये काल चर्चा सुरू झालेली आहे अनेक वक्त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला काल चर्चा पूर्ण न होऊ शकल्यामुळं ऑनलाईन ती चर्चा आहे ती चर्चा आता साडेनऊ वाजता सुरू होणार आहे माननीय फडणवीस साहेबांनी माननीय शिंदे आणि माननीय अजितदादांनी मला माननीय नितेश राणेंना माननीय आंबेडकर साहेबांना आम्हाला तिघांना मंत्र्यांना त्या चर्चेच्या चे अनुषंगानं सभागृहात उपस्थित राहायला सांगितलेलं आहे त्यासाठी आम्ही सभागृहात जातो आहे चर्चा पूर्ण आज केली जाईल आणि सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या चर्चेला योग्य ते उत्तर देतील मोदी कारेमोरे कारे मोरे एकाच आमदार गेले त्यांचं असं म्हणणं की आम्हाला अजितदादांकडून अशा कुठल्याही सूचना नव्हत्या त्यामुळे मी पाहिल्यांद नाही मग ठीक आहे ना आता कोणतरी त्यांचे प्रतिनिधी होतेच ना म्हणजे असं काय नाही की कुणीच नाही त्यांचे कोणीतरी प्रतिनिधी आहेत तिथं त्यामुळे आणि कदाचित काही म्हणजे आता बघू आमची त्यांची भेट झाल्यानंतर विचारू आम्ही त्यामुळे भाजपला सोहबळाचा नारा दिलेला आहे दोन हजार एकोणतीस साठी म्हणून मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न मित्र मित्रपक्षांचा करतोय भाजप म्हणजे भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न केला राऊतांनी पण अहो शिवसेना आणि भाजपची युती आजची नाही शिवसेना भाजपची युती वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धे बिहारी वाजपेयी साहेब यांच्या काळापासून तीस वर्षाची जुनी मैत्री आहे जुनी युती आहे त्यामुळे कोणी कुणाला घ्यायचा प्रश्नच नाही ही मैत्री घट्ट आहे मध्ये अडीच वर्षे ती मैत्री कुणीतरी खंडित केली होती कशासाठी केली होती हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे ती मैत्री पुनर्जीवित करण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली दो दोन हजार बावीस साली आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आणि ती मैत्री आता अधिक घट्ट झालेली आहे त्यामुळे अशा पद्धतीची कुणीही शंका घेण्याचं कारण नाही महायुती भक्कम राहील